होते हो का? तू मीठ खाऊन झोपून जा. बरोबर आहे का नाही? मला खरं नाही, पैसे नाही, हे सगळे मॅटर बंद करा. कारण मी तुम्हाला काय सांगतो की यश हे कारणाने मिळणार नाही आहे, त्या कारणावर मात केल्यानंतर मिळणार आहे. म्हणून वेळेचे नियोजन असं करा. मित्राचं लग्न आहे, त्या मित्राने सांगा मला पोलीस होऊ दे, vanrakshak होऊ दे, मग मी लग्न करतो आणि तुले तिथं अॅनिव्हर्सरी ठेवतो तुझी त्या लग्नात, मीच पैसा मी करतो. बारशाले अह त्याला सांगा तू यावेळेस मुलगा झाला तुले पुन्हा याच्यानंतर दोन मुलं बनव, मी पोलीस झाल्यावर तुझ्या दोन्ही पोराचे बारशे मी करून देतो. बरोबर आहे का नाही? पण आज लग्नाले बोलवू नको, आज बारशाले बोलवू नको, हे त्यागाचं आहे तुम्हाला. बरोबर आहे? म्हणून का करायचं आहे हे तुम्हाला वेळेचं नियोजन करणार आहे. त्याच्यानंतर करायचं आहे तुम्हाला.